नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण उपवासाचा ढोकळा ही रेसिपी बघणार आहोत. अगदी टेस्टी अशी ही रेसिपी तयार होते. चला आता या ठिकाणी मी एक वाटी भरून वरई म्हणजे भगर घेतलेली आहे आणि एक छोटी वाटी मोठी वाटी भरून भगर आणि छोटी वाटी भरून आपण साबुदाणा घेतलेला आहे. आता हे दोन्ही आपल्याला मिक्स करून याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला बारीक वाटून याचं पीठ तयार करायचं आहे. चला तर मग आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे टाकून घेतलेलं आहे आणि याचं आपण पीठ तयार करून घेऊया. आणि पीठ असं थोडंसं रव्यासारखं आपल्याला जाडसर याचं पीठ वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक आपल्याला पीठ तयार करायचे नाही. तर चला आता आपण हे मिक्सरला लावून त्याचं पीठ तयार करून घेऊया. आता बघा आपलं पीठ आता तयार झालेलं आहे. आता हे रव्यासारखं असं जाडसर आपण पीठ बनवलेलं आहे. आपण हे जास्तीचं पीठ तयार करून स्टोअर करून सुद्धा ठेवू शकतो. तर आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये मी 1.5 चमचा दही टाकलेला आहे आणि 1.5 चमचा दही आपण यामध्ये टाकून थोडंसं पाणी टाकून आपण आता हे घट्टसर भिजवून घेणार आहोत. चला तर आता आपण हे व्यवस्थित असं दही त्यामध्ये मिक्स करून घट्टसर भिजवून घेऊया. जास्त पातळ आपल्याला करायचं नाही, हे असं फक्त ते भिजेल एवढंच पाणी यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. आता मी एक वाटीभर पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे आणि असं घट्टसर हे भिजवून घेतलेलं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जास्त पाण्याचा वापर नाही करायचा आपल्याला, फक्त हे भिजेल एवढंच पाणी यामध्ये वापरायचं आहे. आता हे आपलं भिजून तयार झालेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून आपण हे 1-2 तासासाठी बाजूला ठेवूया आणि आपण तोपर्यंत हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे आपल्याला मिक्सरला लावून त्याचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी हिरवी मिरची कोथिंबीर आपण मिक्सरला लावू आणि त्याचा ठेचा बनवून घेऊया. आता यामध्ये आपण मीठ पण टाकून घेणार आहोत त्याच्यामध्ये आणि आता याचा आपण ठेचा बनवून घेऊया. आपलं तोपर्यंत ते बॅटरसुद्धा आपण बाजूला ठेवून दिलेलं आहे भिजायला. आता हे बॅटर आपलं भिजलेलं आहे. आता हे 2 तास मी अगोदरच हे बॅटर वेगळं तयार केलेलं होतं. आता हे भिजलेलं आहे बॅटर.
आणि आता आपण याचा ढोकळा कसा बनवायचा ते बघूया. आणि आता हे बॅटर आपल्याला पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यातून आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. चला तर मग आता बघा असं घट्टसर आता हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून पुन्हा एकदा फिरून घेणार आहोत. अगदी बारीक अशी फाईन त्याची पेस्ट तयार करायची आहे आपल्याला. आता याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि ते पेस्ट तयार करतानाच आपल्याला त्यामध्ये हिरवी मिरची आपण टाकून घेणार आहोत. आपण हिरवी मिरचीचा जो ठेचा केला आहे तो आणि थोडंसं मीठ ॲड करून आपण हे मिक्सरला लावून पेस्ट बनवून घेणार आहोत. आणि थोडंसं पाणी आपण त्यामध्ये टाकूया की जेणेकरून हे थोडंसं पातळ आपल्याला तयार करायचं आहे. तर बघा आता हे आपण मिक्सरला लावून वाटून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये थोडंसं मीठ अजून ॲड केलेलं आहे मी. आणि आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित आता मीठ मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये आपल्याला अर्धी पुडी इनो टाकून घ्यायचा आहे. आणि आपण गॅसवर आपल्याला ज्याच्यामध्ये आपल्याला ढोकळा करायचा आहे तर ते तो कुकर मी गॅसवर तापत ठेवलेला आहे, त्यामध्ये पाणी टाकून. आणि आता इनो टाकल्याबरोबर पटकन ते एकदम स्पीडने आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि या प्लेटमध्ये, ढोकळ्याच्या प्लेटमध्ये मी ते बॅटर टाकून घेतलेलं आहे. आणि गॅसवर कुकर मी तापत ठेवलेला होता. आणि आता यामध्ये आपण ती प्लेट ठेवूया. आता त्याच्यामध्ये अगोदरच आपल्याला कुकर गॅसवर पाणी ठेवून ठेवायचं आहे. आणि त्यामध्ये आता ही प्लेट ठेवून झाकण ठेवूया आणि 15 मिनटं वाट बघूया. आता 15 मिनटं झालेले आहेत. आपला हा ढोकळा थंड झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊया. बघा अगदी सुंदर असा हा ढोकळा तयार झालेला आहे. अगदी स्पॉन्जी असा हा ढोकळा तयार झालेला आहे. आता ह्या ढोकळ्याला आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर बघा आता या फोडणीमध्ये मी काय काय टाकते ते बघा. आता हा ढोकळा अगदी सुंदर असा ढोकळा आपला तयार झालेला आहे. चला तर मग आता आपण गॅसवर छोटी मी तडका पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये 1 चमचाभर तूप टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जिरे टाकलेले आहेत. आणि जिरे आपले लालसर झाले की त्यामध्ये हिरवी मिरची आणि जिरे आपल्याला फक्त टाकायचे आहेत, कारण हा उपवासासाठी करत आहे आपण. आणि यामध्ये मी आता 1 वाटीभर पाणी टाकलेलं आहे. आणि आता या पाण्यामध्ये आपल्याला अर्ध लिंबू पिळून घ्यायचा आहे. आता या पाण्यामध्ये अर्ध लिंबू, जिरे, मिरची आणि अर्ध लिंबू आपण यामध्ये पिळून घेऊया.
आणि आता 2 चमचे साखर टाकायची आहे. आणि तुम्हाला साखर नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकली तरी चालते. आणि आता हे पाणी उकळल्यानंतर आपण त्या ढोकळ्यावर सर्व पाणी चमच्याने टाकून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण सर्व पाणी या ढोकळ्यावर टाकून घेऊया. आणि आता हे सर्व पाणी त्यामध्ये जिरवून घ्यायचं आहे आपल्याला, त्यामुळे ढोकळ्याची टेस्ट अगदी छान लागते. आणि आता याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया. आता हा ढोकळा आपण कट करून घेऊया. तर बघा, हा ढोकळा आपला मी कट करून घेतलेला आहे. अगदी सुंदर असा हा उपवासाचा ढोकळा तयार झालेला आहे. अगदी दिसायला पण छान आहे आणि टेस्टला पण खूप सुंदर लागतो सारखे. आणि यामध्ये आपण शेंगदाण्याचा बिलकुलही वापर केलेला नाही, त्याच्यामुळं ॲसिडिटी, ज्यांना ॲसिडिटी आहे त्यांना शेंगदाणे चालत नाही, त्यांच्यासाठी तर खूप छान असा हा ढोकळा आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.